आजच्या टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये स्मार्टफोन हा अत्यावश्यक गोष्ट झाली आहे. मात्र हा फोन हरवला की तो सापडणं अत्यंत मुश्किल. mumbai किंवा मुंबईसारख्या उपनगरांमध्ये असे हरवलेले फोन सापडणं फार कठीण असतं. मात्र एका अभिनेत्रीला एक फारच सुखद अनुभव आला. या अभिनेत्रीचं नाव आहे PreetiJhangiani. प्रीतीला तुम्ही मोहब्बतेमधील किरण ही भूमिका तिने साकारलेली, त्यामधून ती प्रचंड लोकप्रिय झालेली. तर तिने दोन दिवसापूर्वी ट्विटरवर एक फोटो शेअर केला, ज्यामध्ये तिने mumbai पोलिसांच्या काही अधिकाऱ्यांबरोबरचा फोटो पोस्ट करून लिहिला आहे की माझा हरवलेला मोबाईल फोन जो आहे तो अवघ्या दोन तासांमध्ये mumbai पोलिसांनी शोधून दिला. तिने सर्व अधिकाऱ्यांचे अगदी हवालदारांपासून तर अधिकाऱ्यांचे सर्व आभार मानले आहेत आणि mumbai police बेस्ट असल्याचं म्हटलं आहे. मात्र याखाली ज्या कमेंट्स आल्या चाहत्यांच्या त्या अतिशय रंजक आहेत की अनेकांनी असं सांगितलंय केवळ व्ही आय पी असल्याने तिला अशा पद्धतीची ट्रीटमेंट मिळाली किंवा जिथे मोठे व्यक्ती असतात तिथेच police अशा पद्धतीने कारवाई करतात, सर्वसामान्यांना असे अनुभव येत नाहीत. अशा प्रकारच्या अनेक तक्रारी खाली स्क्रोल केलं तर बघायला मिळतात. त्यामध्ये अगदी बाईक हरवल्याच्या तक्रारीपासून ते मोबाईल हरवल्याच्या तक्रारीपर्यंत लोकांनी आक्षेप घेतलाय. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.